डॉक्टर सचिन पाटील दरीबडची पंचायत समिती गण मोठ्या ताकदीने लढवणार. दरीबडची गावचे सुप्रसिद्ध पशुवैद्यकीय डॉक्टर सचिन पाटील हे पंचायत समितीच्या रिंगणात उतरणार आहेत. पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध डॉक्टर अशी त्यांची ओळख आहे. लोकांचा वाढता संपर्क व प्रत्येक लोकांना भेटून त्यांची मते जाणून घेऊन त्यावर काम करण्याची त्यांची भूमिका ही सर्वांपेक्षा वेगळीच आहे. पशुवैद्यकीय क्षेत्रात त्यांनी आपली ओळख सर्व तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवली आहे. राजकारणात ते कायम अग्रेसर असतात. सर्वच नेत्यांच्या ते एक जवळचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे पंचायत समिती गण ताकदीने लढवण्याचे ठरवले आहे. दरीबडची पंचायत समितीतील सर्वच गावांमध्ये त्यांचा संपर्क मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणे त्यांच्यासाठी अवघड गोष्ट नाही. पंचायत समिती गणातील प्रत्येक लोकांशी त्यांची नाळ जुळलेली आहे. त्यामुळे पंचायत समिती गण मोठ्या ताकदीने लढवणार असल्याची माहिती कार्यकर्त्यांकडून देण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.